नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी मी दुपारी आलो होतो चिंचपोकळीला. काल समर्थ ऑप्टिकल लालबाग यांची एक प्रजासत्ताक दिन विशेष offer असणारी रील्स पाहून मी निघालो होतो लालबागच्या दिशेने. चिंचपोकळी रेल्वे स्टेशनला उतरून पूर्वेकडे आपल्याला जायचं आहे. हा पूर्ण पूल उतरून मी पोहोचलो गणेश टॉकीजच्या जवळ. गणेश टॉकीज म्हटलं की डोक्यात फक्त आठवतं एकच, चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या आगमन मिरवणुकीचा प्रारंभ. इथे रस्त्यापलीकडे जाऊन थोडं पुढे चालत गेलं की येतं पेरू कंपाऊंड. समोरच्या बाजूला आहे ते लालबाग मार्केट. हा गॅस कंपनी मार्ग बोर्ड पाहून थोडं पुढे आलात की चार पाच दुकानं लागतील आणि त्या चार पाच दुकानानंतर आपल्याला दिसेल ते समर्थ opticals लालबाग. या दुकानात गेल्या गेल्या पहिली नजर जाते ती बाप्पाच्या या सुंदर मूर्तीवर. आपला शहात्तरावा प्रजासत्ताक दिनानिमित्त समर्थ opticals तर्फे काही विशिष्ट फ्रेम्स शहात्तर रुपयांमध्ये आपणास मिळणार आहे. तसेच अत्यंत वाजवी दरात म्हणजे चारशे पन्नास रुपयांपासून यांच्या ग्लासेस उपलब्ध आहेत. सोबत इथे मोफत डोळ्यांची तपासणी देखील केली जाईल. ही offer सव्वीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. या रॅकमधील sunglasses तुम्हाला दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळतील. इथे एक्सक्लुझिव्ह sunglasses आणि चष्म्यांचे मोठे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने परिपूर्ण असणाऱ्या मशिनीद्वारे इथे डोळ्यांची तपासणी केली जाते. साधारण अठरा ते वीस वर्षाचा अनुभव असणारे डोळ्यांचे doctor श्री सिद्धेश खानविलकर आपल्याला डोळ्यांच्या बाबतीतल्या सर्व आजारांवर योग्य तो इलाज आणि त्यावर घ्यायची काळजी यांचं योग्य ते मार्गदर्शन करतात.
आपल्या सर्वांना परवडतील असे येथील चष्म्यांचे दर आहे. तसेच पाचशे रुपयांपासून ते दहा हजार किंवा दहा हजारापेक्षा वरच्या दराचे ब्रँडेड चष्मे देखील यांच्याकडे मिळतात. समर्थ opticals ची एक शाखा kalachowki विभागामध्ये सुद्धा आहे. डोळ्यांबद्दलच्या कोणत्याही तक्रारीसाठी निसंकोचपणे तुम्ही श्री सिद्धेश खानविलकर यांना संपर्क करू शकता. मला पुन्हा एकदा तुम्हाला आवर्जून सांगावंसं वाटतंय की सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत चालू असणाऱ्या प्रजासत्ताक दिनानिमित्तच्या या ऑफरचा तुम्ही नक्कीच लाभ घ्या. आता वेळ झाली आहे तो आपला व्हिडिओ इथेच थांबवायची. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन.